भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी लागलेले पोस्टर्स आणि निळ्या रंगाचे जय भीम लिहिलेले झेंडे तुम्हीही पाहिले असतील. पण हे सगळे पोस्टर्स, हे सगळे झेंडे निळ्याच रंगाचे का असतात हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊ. अलीकडेच लखनौ येथे एका कार्यक्रमात आंबेडकर महासभेचे अध्यक्ष लालजी निर्मल यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना दलित मित्र असा पुरस्काराने गौरव केला. याच पुरस्कार सोहळ्याच्या वेळी लालजी निर्मल यांनी पीटीआयशी बोलताना आंबेडकर आणि निळा रंग यांच्या अतूट नात्याविषयी काही खास खुलासे केले. ते सांगतात की आंबेडकर यांना निळा रंग अतिप्रिय होता, त्यामुळे त्यांच्या नेहमीच्या गोष्टींमध्ये म्हणजे त्यांचे कोट, ब्लेझर यामध्ये सुद्धा ते निळा रंग विशेषतः निवडायचे. निळा रंग हा आकाशाचा रंग आहे, त्यातून विशालता दर्शवली जाते आणि हाच विचार, हीच दृष्टी बाबासाहेबांच्या ठाई होती. त्यामुळे तुम्ही कधीही बाबासाहेबांचा फोटो बघितलात, पोस्टर बघितलं, चित्र बघितलं तर त्यामध्ये त्यांच्या अंगावर निळ्या रंगाचा कोट, एका हातात पुस्तक आणि एका हाताचं एक बोट पुढच्या दिशेने म्हणजेच प्रगतीच्या दिशेने खुणावणारं असतं. हाच विचार बाबासाहेबांना आपल्या अनुयायांमध्ये रुजवायचा होता. आणि आता राहता राहिला प्रश्न, निळा रंग हा दलित मुक्ती किंवा दलित क्रांतीशी कधीपासून जोडला गेला? तर निवृत्त IPS अधिकारी आणि आघाडीचे दलित कार्यकर्ते SR Darapuri यांनी सांगितलं की 1942 मध्ये Ambedkar Federation of Scheduled Caste याचा पक्षध्वज हा निळ्या रंगाचा होता. पुढे जाऊन 1956 मध्ये हाच पक्ष बदलून रिपाई म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली. या पक्षाचं नाव बदललं असलं तरी पक्षध्वज हा निळ्याच रंगाचा ठेवण्यात आला. पुढे जाऊन बहुजन समाजवादी पक्षाने सुद्धा निळ्या रंगाला आपल्या पक्षध्वजावर स्थान दिलं. या दोन्ही पक्षांचं काम हे दलित संघटनांशी, दलित चळवळीशी निगडीत असल्यामुळे निळा रंग हा आजच्या 21व्या शतकात दलित क्रांतीचा व दलित मुक्तीचा रंग म्हणून ओळखला जातो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच तुमच्या मित्रांसह, कुटुंबासह ही माहिती नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो करा loksatta live.